दरवाजा उघडू नकोस, मरती रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मरती रात्र या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे धोका. ही गोष्ट मी माझ्या मित्रांकडून ऐकली आहे, जी ऐकून मी चांगलाच घामाघूम झालो. पण त्याआधी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तसं तर या गोष्टीला खूप वर्ष झाली, पण आजही त्या मुलाचा आत्मा भटकतो असं ऐकण्यात येतं. एक निलेश नावाचा मुलगा होता. शाळेत असल्यापासूनच त्याचं एका पूनम नावाच्या मुलीवर प्रेम होतं, पण त्याच्यात तिच्याशी बोलायची हिंमत नव्हती. एक दिवशी पूनम त्याला बाजारात दिसली. निलेशने त्याच्या मित्राला सांगितलं की ही मुलगी मला खूप आवडते, मी तिच्यावर जीवापाड प्रेम करतो. तसाच निलेशचा मित्र पूनमपाशी गेला आणि म्हणाला, ऐक ना पूनम, तुझ्याशी थोडंसं बोलायचं होतं. पूनम म्हणाली, बोल ना. निलेशचा मित्र म्हणाला, इथं नाही बोलू शकत, भेटून बोलू. पण पूनम म्हणाली, आता मी भेटायला येऊ शकत नाही, सामान घेऊन झालं की मी घरी जाताना बोल. निलेशचा मित्र हो म्हणून तिथून निघून आला. पूनमने घरी जाताना त्याला आवाज दिला आणि म्हणाली, बोल ना. तसाच निलेशचा मित्र म्हणाला, ऐक ना, निलेशला तू खूप आवडतेस. पूनम म्हणाली, नाही रे बाबा, मला असल्या भानगडीत पडायचं नाही, आणि तिथून निघून गेली. निलेश खूप नाराज झाला होता. त्यानंतर आठवड्याभराने निलेशला पूनमने स्वतःहून बोलावून घेतलं आणि म्हणाली, निलेश, तुझ्या प्रेमाला माझा होकार आहे. निलेश खूप खुश झाला, कारण आता त्याला त्याचं खरं प्रेम भेटलं होतं. जरा दिवसात एकमेकांचं प्रेम घट्ट झालं. आता ते एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. त्यांचं एकदम मस्त चालू होतं. आता ते कॉलेजला जायला लागले होते. त्यांच्या प्रेमाला आता 4 वर्ष झाले होते. एक दिवशी त्या दोघांनी कॉलेजला सुट्टी घेऊन फिरायला जायचं ठरवलं. निलेशने त्याच्या मित्राची गाडी घेतली. पूजा आणि निलेश दोघे घरातून लवकरच निघाले. ते एका टेकडीवर जाणार होते. ते टेकडीवर जात असताना त्यांना पूनमच्या भावाच्या एका मित्राने पाहिलं. त्या मुलाने हा सगळा प्रकार पूनमच्या भावाला सांगितला. आता पूनम आणि निलेश टेकडीवर पोहोचले होते. जरा वेळाने तिथे पूनमचा भाऊ 10-15 मुलं घेऊन आला आणि निलेशला मारहाण करायला लागला. पूनमने निलेशला वाचवण्याचा भरपूर प्रयत्न केला, पण निलेशला खूप मारलं होतं. तो पूर्ण रक्ताने भरला होता. पूनमचा भाऊ पूनमला तेथून घेऊन गेला. निलेश तिथे बेशुद्ध पडला होता. त्याला आजूबाजूच्या लोकांनी उचलून पाणी वगैरे पाजलं आणि त्याचे मित्र त्याला घरी घेऊन गेले. खरं तर आता सगळं संपलं होतं, पण निलेशला हे माहीत नव्हतं. निलेशला अजून पण वाटत होतं की पूनम फक्त त्याचीच आहे. निलेशनी पूनमशी बोलायचा भरपूर प्रयत्न केला. त्याला तिच्याशी बोलायचं होतं, पण निलेशचे मित्र म्हणाले की आत्ता बोलू नकोस आणि बोलणं पण होणार नाही, कारण वातावरण गरम आहे. निलेशला तिच्याशिवाय राहवत नव्हतं. एक दिवशी ती निलेशला बस स्टॉपला दिसली. निलेश तिच्याकडे गेला आणि तिच्याशी बोलायला लागला.
आणि म्हणाला, बाळा बरी आहेस ना? तुझ्या घरचे शांत आहेत ना? पण पूनम ह्यावर निलेशला म्हणाली, तू माझ्या मागे येऊ नकोस, तू माझा विषय सोडून दे, नाहीतर मी माझ्या घरी सांगेल. निलेश हे ऐकताच जागेवर रडायला लागला. त्याला खूप दुःख झालं होतं. तितक्यात बस आली आणि पूनम तिथून निघून गेली. निलेश कोणाला काहीच बोलला नाही आणि घरी निघून गेला. आता तो भरपूर डिप्रेशनमध्ये गेला होता. त्याने ही गोष्ट त्याच्या मित्रांना पण सांगितली नव्हती. निलेश कोणाशीच बोलत नव्हता. तो जेवला पण नव्हता. त्याने रात्री 2-2:30च्या दरम्यान स्वतःला फाशी लावून संपवून घेतलं आणि इथूनच सगळं प्रकरण सुरू झालं. निलेश हा एकुलता एक असल्यामुळे निलेशचे आई वडील खूप दुःखी झाले. जरा दिवसांनी 10वा 13वा झाला. निलेशचे सर्व अंतविधी संपले. एक दिवशी पूनमचा भाऊ रात्री घरी चालला होता. रस्ता पूर्ण सामसूम होता. पूनमच्या भावाला कोणीतरी पकडलं होतं. पूनमचा भाऊ 2 मिनिट शांत बसला आणि मग मागे डोकावून पाहिलं तर निलेश त्याच्या गाडीवर बसला होता. पूनमचा भाऊ जोरजोरात ओरडायला लागला आणि गाडीवरून खाली पडला. त्याच्या पूर्ण अंगाला जखमा झाल्या होत्या. तो जमिनीवर पडला होता आणि त्याच्यासमोर थांबून निलेश त्याच्यावर हसत होता. निलेश म्हणाला,
काय रे, माझं प्रेम माझ्यापासून दूर केलं ना, आता सोडणार नाही कोणाला, अजिबात सोडणार नाही. तुझ्या बहिणीला पण सोडणार नाही. तिच्यावर मी प्रेम केलं पण तिने मला फसवलं. तिने माझ्यावर न विश्वास ठेवता मला सोडून दिलं. तुमच्यातलं कोणीच वाचू शकत नाही.
हे सगळं बोलून झाल्यानंतर पहाटे पूनमच्या वडिलांना एक फोन येतो आणि फक्त इतकाच आवाज येतो, तुमच्या मुलाचा ॲक्सिडेंट झालाय आणि तो हॉस्पिटलमध्ये आहे, तुम्ही आत्ता हॉस्पिटलमध्ये या. पूनमचे वडील खूप घाबरतात आणि हॉस्पिटलला जातात. पण पूनमच्या भावाला त्या अवस्थेत बघून ते खचून जातात. त्याचा पूर्ण चेहरा घासलेला असतो. त्याच्या तोंडावर मांससुद्धा राहिलं नसतं. 10-15 दिवसांनंतर पूनमच्या भावाला डिस्चार्ज मिळतो. थोड्या दिवसांनी पूनमच्या स्वप्नात निलेश येतो आणि पूनमला म्हणतो,
मी तुझ्यावर जीवापाड प्रेम केलं होतं पण तू मला सोडून दिलं. तुझ्या भावाचा ॲक्सिडेंट नाही झाला, ते सगळं मीच केलं होतं. मी कोणाला सोडणार नाही आणि तुला तर अजिबातच सोडणार नाही.
हे ऐकताच पूनमला धक्का बसतो. तिला जाग येते. पूनमचे वडील म्हणतात, बाळा काय झालं? पूनम म्हणते काही नाही आणि परत झोपून जाते. पण निलेशला बदला घ्यायचाच असतो. एक दिवशी पूनमचे वडील गच्चीवर एकटेच असतात. तिथे त्यांच्यासमोर निलेश येतो आणि म्हणतो,
काय रे थेरड्या, मला त्रास दिला ना तुम्ही, आता तुम्हाला सोडणार नाही. त्या दिवशी तुझ्या पोराचा ॲक्सिडेंट नाही झाला, ते सगळं मीच केलं होतं आणि आता तुमचा जीव घेतल्याशिवाय मी राहणार नाही.
हे सगळं ऐकून पूनमचे वडील बेशुद्ध होतात.
पूनम आणि पूनमची आई गच्चीवर जाऊन बघतात तर काय, पूनमचे वडील बेशुद्ध असतात. शुद्धीत आल्यावर पूनमचे वडील म्हणतात, ते पोरगा आपल्या मागं लागला आहे आणि ते आपल्याला सोडणार नाही, आपण आत्ताच काहीतरी करायला पाहिजे. त्यानंतर पूनमचा भाऊ त्याच्या वडिलांना सांगतो की निलेश माझ्या गाडीवर बसला होता म्हणून मी पडलो आणि माझा ॲक्सिडेंट झाला. पूनम पण सांगते की निलेश माझ्या स्वप्नात आला होता. ते एका जाणकारी माणसाकडे जातात. तो माणूस म्हणतो की त्या मुलाची आत्मा तुमच्यातला एकाचा तरी जीव घेणार आहे. यावर पूनमचे वडील म्हणतात, गुरुजी किती पण पैसे लागू दे, त्याची चिंता करू नका, पण हात जोडतो, काहीतरी उपाय करा. त्यावर ते गुरुजी म्हणतात, मी एक उपाय करून बघतो, पण माझ्या हातात काही नाही. हा उपाय करून पण तुमचं संकट दूर होईल असं नाही. मग ते गुरुजी उपाय करतात. पण एक दिवस असा येतो की सगळ्यांना धक्का बसतो. पूनम घरात बेशुद्ध झालेली असते. तिला दवाखान्यात नेतात तर डॉक्टर तिला ICUला ठेवतात. जवळजवळ महिनाभर पूनम ICUलाच असते. एक दिवशी डॉक्टर पूनमच्या वडिलांना फोन करून सांगतात, तुम्ही काळजी करू नका, तुमची मुलगी आता बरी आहे. मगाशी उठून बसली होती पण आता झोपली आहे. हे ऐकून पूनमचे आई वडील खूप खुश होतात आणि हॉस्पिटलला जातात. पूनम झोपलेलीच असते. तिचे आई वडील खूप खुश असतात. तितक्यात पूनम अचानक उठते आणि तिचा आवाज भयानक असतो आणि ती म्हणते,
म्हणालो होतं ना सोडणार नाही कोणाला, हिला घेऊन चाललो मी, माझ्याबरोबर घेऊन चाललो.
आणि परत अंग टाकून देते. पूनमचे आई वडील डॉक्टरांना बोलवतात आणि सांगतात, पूनम आत्ता उठली आणि परत अंग टाकून दिलं. त्यावर डॉक्टर पूनमला चेक करतात आणि म्हणतात, सॉरी, पण पूनम आता आपल्याला सोडून गेली. हे ऐकताच पूनमच्या वडिलांना अटॅक येतो आणि पूनमसोबत तिचे वडीलसुद्धा मरून जातात. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण ह्या चॅनलवर असेच आगळेवेगळे भूताचे अनुभव येत असतात.